आज आपण सुलभ भारती मराठी इयत्ता 7वी या पाठ्यपुस्तकातील जो सातवा 7.2 हा जो पाठ आहे, आपली समस्या आपले उपाय, आणि त्याचबरोबर 7.3 आम्ही जाहिरात वाचतो, तर या प्रस्तुत दोन्ही पाठावर आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरे यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण 7.2 हा जो 7.2 हा जो पाठ आहे, आपली समस्या आपले उपाय, तर या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न. यामध्ये बघा एक चित्र दिलेलं आहे, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि या चित्रांमध्ये चाललेला जो संवाद आहे ते संवाद या ठिकाणी वाचायचा आहे. बघा या ठिकाणी चित्राचं जर आपण निरीक्षण केलं तर एक नदीचं चित्र दिसतंय, सभोवताली इथं काही बिल्डिंग दिसतात, घरं दिसत आहेत आणि एक आजी आणि त्या आजीची जी नात आहे, है ना, ती नात त्या ठिकाणी उभा आहेत आणि नात काहीतरी आजीला आपल्या बोटानं त्या ठिकाणी दाखवते. तर आणखीन बघा या दोघींमध्ये काय संवाद झालेला आहे. नीता म्हणते, आजी हे बघ नदीतलं पाणी दिसतच नाही. आजी म्हणते, हो नदीत जलपर्णी उगवली आहे. मग नीताला प्रश्न पडतो की बाबा जलपर्णी म्हणजे काय गं आजी? तर जलपर्णी म्हणजे पाण्यात उगवणारी वनस्पती असं आजी नीताला सांगते. मग आजी म्हणते ती आजी ज्यावेळेस म्हणली त्यावेळेस नीता तिला म्हणते आजीला ती पाण्यात का उगवते? मग आजी म्हणते पाणी अशुद्ध म्हणजे प्रदूषित झालं की ती उगवते. मग नीता म्हणते, आजी आपल्यामुळेच नदीचं पाणी प्रदूषित झालंय ना? मग आजी म्हणते, हो, माणसांच्या वाईट सवयीमुळे नदीची हानी होते. हानी म्हणजे नुकसान. शहराच्या सांडपाण्यातून, रासायनिक खतांचा वापर केलेल्या शेतजमिनीतून झिरपणाऱ्या पाण्यातील किंवा कारखान्याच्या सांडपाण्यातील नायट्रोजन आणि फॉस्फरस ही द्रव्य पाण्यात मिसळली की जलपर्णी वाढते. जलपर्णीची वाढ ही खऱ्या अर्थाने जलप्रदूषणाची निदर्शक आहे. मग नीता म्हणते, अरे रे आजी, आता या जलपर्णीचं काय करायचं? मग आजी म्हणते, पाणी दूषित होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता याच संवादावरती आधारित खाली काही प्रश्न दिलेले आहेत. यामधला पहिला प्रश्न आहे बघा, नदीचं पाणी कशामुळे प्रदूषित होतं? तर बघा पुढं उत्तर, शहराच्या सांडपाण्यामुळे. म्हणजे बघा शहरामध्ये आपण घरामध्ये जे सांडपाणी आहे म्हणजे हे ना, कपडे धुतलेलं असेल, भांडी धुतलेलं असेल, आंघोळीचं पाणी असेल किंवा आपण वॉशरूमला गेल्यानंतर जे पाणी वापरतो ते सांडपाणी त्याला म्हणायचं.
त्याचबरोबर रासायनिक खतांचा वापर केलेल्या शेतजमिनीतून झिरपणाऱ्या पाण्यामुळे, शेतामध्ये जी पिकं असतात त्या पिकांना जे आपण पाणी देतो, त्याचबरोबर त्या पिकांची वाढ होण्यासाठी रासायनिक खत म्हणजे युरिया असेल, 1846 असेल, म्हणजे असेही काही जी रासायनिक खतं आहेत तर त्याच पाणी दिल्यामुळं जमिनीला तिथं पाणी दिलं की त्या जमिनीतून झिरपणारं पाणी हे परत नदीमध्ये येतं. त्याचबरोबर कारखाने म्हणजे फॅक्टरी जे आहेत त्यामधील दूषित पाणी आहे त्या पाण्यामुळे नदी प्रदूषित होते. पुढचा प्रश्न आहे, नदीचं पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी काय करता येईल? बघा, उत्तर काय म्हणतंय, नदीचं पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी कारखान्यातील पाणी नदीत सोडू नये. तसेच शहरामधील असणारे जे सांडपाणी आहे ते नदीमध्ये सोडू नये. पुढे बघा, जलपर्णी उगवल्यामुळे पाण्यावर कोणता परिणाम होतो? तर पाणी अशुद्ध होतं. म्हणजे पाण्याचा जो प्रवाह आहे म्हणजे पाणी वाहण्याची जी त्याची गती आहे ती एका जागेवर थांबते आणि पाणी एका जागेवर थांबलं की ते पाणी प्रदूषित होतं. पुढचा प्रश्न आहे, नदीमध्ये जलपर्णी होऊ नये यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? बघा, नदीमध्ये जलपर्णी होऊ नये यासाठी दूषित पाणी नदीमध्ये सोडू नये. पुढे बघा, नदीतलं पाणी का दिसत नव्हतं? तर नदीतल्या पाण्यामध्ये जलपर्णी उगवल्यामुळे नदीचं पाणी दिसत नव्हतं. जलपर्णी म्हणजे काय? जलपर्णी म्हणजे पाण्यात उगवणारी वनस्पती. बघा, आता या ठिकाणी सांडपाणी म्हणजेच मैला. तर हा झाला आपली समस्या आपले उपाय या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरे, यांचं स्पष्टीकरण. आता आपण पुढचा पाठ पाहतोय तो म्हणजे 7.3 आम्ही जाहिरात वाचतो. तर वरील जाहिरातीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आता तुम्ही जाहिरात पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे, ती जाहिरात पाहिल्यानंतर त्याच्यावरती आधारित पहिला प्रश्न की ही जाहिरात पुस्तकांच्या भव्य प्रदर्शनाबाबत आहे. बघा, कोणत्या कालावधीमध्ये पुस्तक प्रदर्शन भरवण्यात येणार आहे? कालावधी म्हणजे त्याचा जो टायमिंग आहे, कधी आहे? 15 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर 2017 त्या जाहिरातीमध्ये दिसतंय तुम्हाला. तर हा त्याचा कालावधी आहे. पुस्तक प्रदर्शनाची ठळक वैशिष्ट्ये सांगा. जाहिरातीचं बारकाईने निरीक्षण केल्यावर तुम्हाला हे लक्षात येईल. बघा, पहिलं त्याचं ठळक वैशिष्ट्य आहे छोट्यांसाठी व मोठ्यांसाठी स्वतंत्र दालन. दालन म्हणजे खोली किंवा एखादी रूम म्हणू शकतो आपण त्याला. बघा, पुढचा प्रश्न, पुढचं वैशिष्ट्य आहे नामवंत साहित्यिकांची पुस्तकं आहेत त्या ठिकाणी. नामवंत म्हणजे प्रसिद्ध, ख्यातनाम है ना, फेमस.
विविध विषयावरील पुस्तके, मुलांसाठी आवडत्या गोष्टींची, प्रयोगांची, कोड्यांची व कृतींची पुस्तके. त्याचबरोबर सायंकाळी 7 ते 8 या वेळेत नामवंत साहित्यिक, नामवंत म्हणजेच गाजलेले साहित्यिक आपल्या भेटीला व प्रत्यक्ष वार्तालाप करण्याची संधी. तर ही अशा प्रकारे पुस्तक प्रदर्शनाची वैशिष्ट्य या जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रदर्शन कुठे भरणार आहे? तर प्रदर्शन शारदा विद्यालयाच्या सभागृहात भरणार आहे. पुढचा आहे, खरेदीवर किती रुपयांची सवलत मिळणार आहे? सवलत म्हणजे सूट किंवा त्याला डिस्काउंट म्हणतो. तर पुस्तक खरेदीवर 20% सवलत मिळणार आहे. बघा, 20%, 20% डिस्काउंट मिळणार आहे. पुस्तक प्रदर्शनात तुम्ही कोणत्या प्रकारची पुस्तके खरेदी कराल ते लिहा. आता इथं स्वमतावरती आधारित प्रश्न आहे, तर तुम्हाला ज्या प्रकारची पुस्तकं वाचायला आवडतात त्या पुस्तकांची तुम्ही या ठिकाणी नावे लिहिली तरी चालतं. पुस्तक प्रदर्शनामध्ये गोष्टीची पुस्तके, प्रयोगाची, कोड्यांची आणि कृतींची पुस्तके खरेदी करू शकाल. बघा, तिथं लिहिलेलं आहे वरती जाहिरातीमध्ये त्या ठिकाणी. मग प्रश्न बघा आता, ओळखा पाहू. हात आहेत पण हलवत नाही, ती आहे खुर्ची. पाय आहेत पण चालत नाही, टेबल. दात आहेत पण चावत नाही, तो म्हणजे कंगवा. नाक आहे पण श्वास घेत नाही, ती म्हणजे सुई. नाही का? सुईला नाक तुम्ही म्हणाल कसं, कुठं नाक असतं? तर ज्या ठिकाणी आपण जे वरच्या टोकाला जे छिद्र असतं त्या छिद्रामध्ये आपण दोरा त्याच्यामध्ये घालतो, त्याला नाक म्हणतात. केस आहेत पण कधी विंचरत नाही, ब्रशला केस असतात. अशा प्रकारे. पुढे बघा, आता काही ॲडिशनल एक जाहिरात दिलेली आहे, त्या जाहिरातीवरती आधारित तुम्हाला हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ही जाहिरात कशाच्या संदर्भात आहे? तर ही जाहिरात गुडविल व्यायामशाळेच्या संदर्भात आहे. लक्षात घ्या, जाहिरात लेखन हा 9वी आणि 10वीला बोर्ड परीक्षेला सुद्धा 5 मार्कासाठी प्रश्न आहे. त्या ठिकाणी जाहिरात लेखन करायचे, जाहिरात लिहायची. या ठिकाणी तुम्हाला जाहिरातीवरती आधारित प्रश्न आहेत, पण तुम्ही 9वी 10वीला जर पाहिलं तर त्या ठिकाणी जाहिरात बनवायची आहे, 5 मार्कासाठी प्रश्न असतो. या व्यायामशाळेसाठी केव्हापासून प्रवेश सुरू होणार आहे? प्रवेश म्हणजे ॲडमिशन, तर आहे तारीख आहे 10 मे. व्यायामशाळेची वैशिष्ट्ये कोणती बघा, तज्ज्ञ शिक्षक, तज्ज्ञ प्रशिक्षक. तज्ज्ञ म्हणजेच निष्णात, तरबेज, पटाईत म्हणजेच एक्सपर्ट, आणि प्रशिक्षक म्हणजेच है ना प्रशिक्षण देणारे ट्रेनर. माफक फी है ना, लहान मुले वृद्धांना विशेष सवलत, म्हणजे लहान मुलं आणि वृद्ध म्हणजे म्हातारे यांना खास डिस्काउंट आहे. मोफत पार्किंगची सोय आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक व्यायामाची साधने है ना, म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीची असणारी साधनं व्यायामासाठी उपलब्ध आहेत. तर ही या व्यायामशाळेची वैशिष्ट्ये आहेत.
पहिल्या 100 सभासदांना किती टक्के सवलत आहे? तर पहिले 100 सभासदांना 10% डिस्काउंट दिलं जाणार आहे. या व्यायामशाळेची वेळ काय आहे? बघा, सकाळी 6 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 10 ही आहे. गुडविल व्यायामशाळेत येऊन कशावर नियंत्रण आणायचे आहे? तर बघा, चरबी है ना. गुडविल व्यायामशाळेवर येऊन याच्यामध्ये आपली जी चरबी आहे, आपण काय म्हणतो फॅट्स, याच्यावरती नियंत्रण आणायचं आहे. बघा, या ठिकाणी शब्दार्थ दिलेले आहेत. दालन म्हणजे एक मोठी खोली किंवा ज्याला सदनिका म्हणतात. नामवंत म्हणजे गाजलेले, फेमस बाय नेम है ना. वार्तालाप म्हणजे संवाद, नियंत्रण म्हणजे संयमन किंवा ताब्यात ठेवणे आणि सुडेल म्हणजे बांधेसूद आणि तज्ज्ञ म्हणजे निष्णात, एक्सपर्ट. ठीक आहे. तर या ठिकाणी दोन्ही पाठ या ठिकाणी संपलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.